सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Mahindra and Mahindra कंपनीच्या कबड्डी संघाने सावंतवाडी पालिकेला सदिच्छा भेट दिली. नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी सर्व खेळाडूंचे स्वागत केले. भारतीय खेळांना उज्ज्वल भवितव्य आहे. कोकणातील तरुणांनी खेळाकडे करिअर म्हणून पहावे असे आवाहन प्रशिक्षक सागर बांदेकर यांनी यावेळी केले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महिंद्रा अँड महिंद्रा कबड्डी संघाने सावंतवाडी पालिकेला सदिच्छा भेट दिली. प्रशिक्षक सागर बांदेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा संघ आंबोली येथे प्रॅक्टिस करण्यासाठी आला होता. मंगलोर येथे जाणाऱ्या या संघात प्रो कबड्डीसाठी निवड झालेल्या 5 खेळाडूंचा सहभाग आहे. कोकणातील खेळाडूंकडे टॅलेंट आहे. आताच्या घडीला सर्व भारतीय खेळांना चांगले दिवस आले आहेत. त्यामुळे कोकणातील खेळाडूंनी खेळाकडे करिअर म्हणून पाहावे असे आवाहन कबड्डी प्रशिक्षक सागर बांदेकर यांनी केले. यावेळी नगराध्यक्ष बबन साळगावकर, उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, नगरसेविका अनारोजिन लोबो, दीपाली सावंत, सुरेंद्र बांदेकर, आनंद योगी आदी उपस्थित होते.
आपल्यासोबत आहे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीची कबड्डी संघाची टीम. त्यांचे कोच आहेत सागर बांदेकर सर. सागर बांदेकर सर या इथलेच सावंतवाडीतलेच आहेत. आंबोलीत त्यांनी 2 दिवस प्रॅक्टिस करून इथे आता नगर परिषदेत आले आहेत. नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी सर्व प्लेयरचं स्वागत केलं आहे. आपल्यासोबत आहे सागर बांदेकर सर. काय सांगाल, तुम्ही 2 दिवस आंबोलीत वास्तव्यात होतात, इथे सावंतवाडीत आलात, काय म्हणणं आहे, टीमबद्दल तयारी झाली का सगळ्या मुलांची?
हो, ही आता आम्ही आता मँगलोरला चाललो आहे. मँगलोरला ऑल इंडिया आहे, तिथे 8 टीम खेळणार. त्याच्यात 8 टीममध्ये आमच्या टीमला त्यांनी हे केलेलं आहे, आमंत्रण दिलेलं आहे. ते आता 27 आणि 28 2 दिवस पुऱ्या मॅटवर मॅचेस चालणार त्या आणि नाईटचेच मॅचेस चालणार.
ओके सर, काय सांगाल, या टीममध्ये कोकणातले म्हणजे स्पेसिफिक सावंतवाडी किंवा तळ कोकणातली मुलं आहेत का? ह्या मुलांना काही स्कोप नाही मिळत, इथून काही मुलं तुम्ही तयार केली आहेत का?
आता कोकणात पण चांगलेच खेळाडू आहेत. हे पण हे रत्नागिरी चिपळूणमधले जे खेळाडू आहेत हे पण कोकणातलेच आहेत. पण आपले जे सावंतवाडीतले खेळाडू अजून जे जसं जे खेळले पाहिजेत त्याप्रमाणे अजून खेळत नाहीत. आपलं मुंबई हे सावंतवाडीपासून पुष्कळ लांब आहे आणि त्यावेळी मी पण खेळायचो, त्यावेळी मला त्याच्यासाठी गोव्यात जावं लागलं आणि गोव्यातून मी कर्नाटकमध्ये गेलो, कर्नाटकमधून परत आता मी महाराष्ट्रात आलो.
तुम्हाला
नाही, राजकीय हे काय कबड्डी खेळू शकत नाही आणि ते काही शिकू शकत नाही. पण आपल्या इथे जी टुर्नामेंट होतात, टुर्नामेंट पण जास्ती झाले पाहिजेत आणि कॅम्प पण झाले पाहिजेत. तशा त्याप्रमाणे कॅम्प होत नाही.
मग इथले राज्यकर्ते उदासीन आहेत एकंदरीत क्रीडा धोरणाबाबत असं म्हणायचं तुम्हाला?
राज्यकर्ते इथले उदासीन आहेत का? त्यांनी हवा तसा प्लॅटफॉर्म तयार नाही केला इथल्या
नाही नाही, इथे राजकर्ते हे खर्च करायला तयार असतात, पण जे कॅम्प झाले पाहिजेत, त्यानंतर टुर्नामेंट झाले पाहिजेत, ह्या मुलांना जास्तीत जास्त खेळायला मिळालं पाहिजे. ज्यावेळी मी खेळत होतो त्यावेळी मला पण खेळायला मिळत नव्हतं, त्याच्यामुळे मी गोव्यात गेलो ना. त्याच्यासाठी इथे जास्तीत जास्त टुर्नामेंट झाल्या पाहिजे.
या मुलांचं भवितव्य काय? एक ठराविक वयापर्यंत हे मुलं खेळू शकतात, नंतर यांच्या फ्युचरसाठी यांना जॉब वगैरे आहे याची काय गॅरंटी?
आता मी 15 वर्ष महिंद्रात कोचिंग करतो. हे जी मुलं आहेत, हे जे खेळाडू माझ्या अंडर आता जे प्रॅक्टिस करून गेलेले, म्हणजे ज्यांना नोकरी मिळाल्या, तरी 55 ते 60 मुलं कामाला लागलेली आहेत. भारत पेट्रोलियम म्हणा, एअर इंडिया म्हणा, रेल्वे म्हणा, इलेक्ट्रिसिटी बोर्ड, अशा प्रत्येक ठिकाणी जॉब लागलेले आहेत. त्याप्रमाणे आत्ता जस्ट गेल्या महिन्यात इन्कम टॅक्समध्ये एक काय नाव भागेश भिसे म्हणून त्याला जॉब मिळाला. असे होत करून खेळाडू घेऊन आम्ही तयार करत असतो.
इथं आल्यानंतर एकतर खूप छान वाटले की कोकण भागात फिरायला वगैरे येणं आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो आणि इकडे आल्यानंतर अतिशय बरं वाटते आणि वातावरण पण चांगलं आहे इथं. आणि इथं तर शक्य खेळाडू म्हणजे घडलेच पाहिजे जास्त, कारण की वातावरण पण चांगलं आहे इकडं. आणि जसं आता सर बोलले तसं प्लेयर तर खेळणार आहेत, पण त्यांना कोणतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे, कोणतरी मदत केलं पाहिजे, कारण की परिस्थितीनुसार प्लेयर हे करायला म्हणजे खूप कष्ट घ्यायला लागतं. मग त्यांना माघारी आता सर बोलले की राजकीय नेते मदत करायला तयार आहे, त्यांनी मदत केलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिलं पाहिजे, प्रोत्साहन देऊन त्यांचे कॅम्प बिम्प लावलं पाहिजे, मग पोरं घडतील. आता खेळायला दिवस चांगले आले आहेत. म्हणजे आता प्रो कबड्डी याच्या माध्यमातून सर्व प्लेयरांचं खेळाडूंचं नाव होतं, पैसा मिळतो, नोकरी वगैरे सर्व मिळते. मग मी नवीन पोरांनी एवढंच सांगू शकतो की जास्तीत जास्त मेहनत करा आणि खेळा.
धन्यवाद. एकंदरीत सागर बांदेकर सरांनी प्रो कबड्डीची टीम आणि महिंद्राची टीम इथे घेऊन आले आहेत. त्यांनी मुलांना, इथल्या कोकणातल्या मुलांना संदेश दिला आहे की इथल्या खेळायला चांगले संधी उपलब्ध आहे, फ्युचर आहे मुलांसाठी. प्रयत्न करून इथल्या राज्यकर्त्यांनी पण यासाठी काही प्रयत्न केले पाहिजेत. कॅमेरामॅन संदेश कारोडेकरसह भगवान शेलटे, सिंधुदुर्ग लाईव्ह.